माझं नाव अभिषेक बडगुजर आहे आणि आम्ही श्रीनगरला सोनमर्गला असताना पहलगामला तो अतिशय निंदनीय अशी घटना झाली की टुरिस्टवर अतिरेक्यांनी हल्ला केला आणि दुपारी आम्हाला हे माहिती पडलं. संध्याकाळी लगेच आम्हाला प्रकाश आंबेडकर साहेबांचा फोन आला आमच्या टूर मॅनेजरला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही काही घाबरू नका, मी सगळे काही अरेंजमेंट करतो आणि सर्वांना सुखरूप अकोल्यात आणण्याचा मी प्रयत्न करतो. आणि त्यांनीच सांगितलं की तुम्हाला आता मुख्यमंत्री ऑफिसमधून मुंडे साहेब म्हणून त्यांचा कॉल येईल आणि लगेच मुंडे साहेबांचा एका तासामध्ये कॉलसुद्धा आला आमच्या टूर मॅनेजरला. आणि त्याच्यानंतर सरकार आणि प्रकाश आंबेडकर साहेब हे कंटिन्यू आमच्या संपर्कात होते. त्याच्यामुळे हे फारच कौतुकास्पद गोष्ट आहे की सरकारमध्ये नसताना सुद्धा एखादा माणूस एवढे प्रयत्न करत आहे आपल्यासाठी. त्याबद्दल प्रकाश आंबेडकर साहेबांचे मनस्वी आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
आपण सगळेजण सुखरूप परतलात त्याबद्दल आम्ही
धन्यवाद. आपण सुखरूप आलात
धन्यवाद साहेब.
आनंद व्यक्त करतो आणि तुमचं स्वागत करतो.
त्याबद्दल खूप खूप आपल्या सर्वांचं.
धन्यवाद साहेब, तुमचे फारच आभार आम्ही मानतो की एवढे प्रयत्न केले साहेबांनी.
Pahalgam या ठिकाणी दहशतवाद्यांनी केलेल्या निर्घृण हल्ल्यानंतर, या घृणास्पद हल्ल्यानंतर देशभरामध्ये संतापाची लाट उसळली आणि त्याच वेळेला काश्मीरात अडकलेल्या सर्व प्रवाशांबद्दल, पर्यटकांबद्दल एक चिंताही होती. घटना घडल्यापासून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे सातत्याने प्रशासनासोबत संपर्कात होते. जे जे पर्यटक त्या ठिकाणी अडकलेले होते महाराष्ट्रातल्या अनेकांनी बाळासाहेबांशी संपर्क केला आणि बाळासाहेबांनी सगळ्यांना आश्वस्त केलं की तुम्ही काळजी करू नका, तुमच्यापर्यंत मदत पोहोचवली जाईल आणि तुम्हाला तिथून काढून सुखरूप महाराष्ट्रामध्ये परत आणलं जाईल. बाळासाहेबांनी दिलेला हा शब्द खरा केला. अनेक लोकांना पर्यटकांना त्या ठिकाणाहून श्रीनगरवरून काढून महाराष्ट्रात त्यांच्या जिल्ह्यात त्यांच्या गावापर्यंत पोहोचवण्याचं काम बाळासाहेबांनी केलेलं आहे. आत्ता नुकतीच इंडिगोची एक फ्लाईट या ठिकाणी आलेली आहे आणि विदर्भातले सर्व जे अडकलेले प्रवासी होते ते सुखरूप या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांनी बाळासाहेबांचे प्रचंड आभार व्यक्त केलेले आहेत. या बसमध्ये आता हे सगळे प्रवासी बसलेले आहेत आणि इथून ते आता त्यांच्या गावी निघणार आहेत. सत्ता नसतानाही प्रशासनासोबत संपर्क ठेवून सत्तेतल्या लोकांवरती दबाव ठेवून जनतेला मदत करण्याची भूमिका बाळासाहेबांनी सातत्याने घेतलेली आहे आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण या दहशतवादी हल्ल्यानंतर जे पर्यटक अडकून पडले होते त्यांना मदत पोहोचवून बाळासाहेबांनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे की सत्ता असो किंवा नसो, मात्र आंबेडकर हे जनतेच्या कामासाठी, जनतेच्या मदतीसाठी कायम तत्पर असतात. आम्ही सर्वजण सुखरूप घरी परतलेल्या सर्व प्रवाशांचं सहर्ष स्वागत करतो आणि जे या हल्ल्यामध्ये दगावले आहेत, शहीद झाले आहेत, त्या शहीदांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने श्रद्धांजली व्यक्त करतो.